मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे शिरसाटांची साठमारी. शिरसाटांची साठमारी. साठमारी मी विषयी बोलतो थोड्या वेळात. सगळ्यात महत्वाची एक सूचना आपल्या सगळ्या मित्रांना मी करतो की आपण कृपा करून माझा चॅनल सबस्क्राईब करा. याशिवाय माझ्या तुमच्यासारख्या समविचारी इतर मित्रांना जर तुम्हाला मी बोलतो हे विषय आवडत असतील, त्याच्यामध्ये तथ्य वाटत असेल, तर आपल्यासारख्या समविचारी लोकांचा एक मोठा समूह या महाराष्ट्रावर तयार व्हावा एवढीच माझी इच्छा आहे आणि त्या तळमळीनं मी हे व्हिडिओज बनवतोय. तर कृपा करून आपण व्हिडिओ जास्तीत जास्त फॉरवर्ड करा, लाईक करा. शिरसाटांची साठमारी या विषयावर मी येतोय. संजय शिरसाट माननीय मंत्री महोदय, एकनाथ शिंदे गट शिवसेना यांची नुकतीच एबीपी माझावर एक मुलाखत झाली आणि त्याच्यामध्ये शिरसाट म्हणजे त्यांचं एक अजब नवीन रूप पाहायला मिळालं. कारण संजय शिरसाट एकनाथ शिंदेचे आणि तिकडे उद्धव ठाकरेंचे संजय राऊत दोन्ही तोडीस तोड आहेत, दोघेही तोडीस तोड. संजय राऊतांना जेवढ्या शिव्या माहिती आहेत त्याच्या इतक्या शिव्या संजय शिरसाटांना सुद्धा येतात. जितके अपशब्द संजय राऊत बोलू शकतात तितकेच अपशब्द संजय शिरसाट सुद्धा बोलू शकतात. जितक्या हिणवण्याच्या भाषेमध्ये संजय राऊतांनी आतापर्यंत टीव्हीवर वक्तव्य, चॅनलला मुलाखती आणि चॅनलला रोजच्या रोज बाईट्स दिलेले आहेत, तेवढेच व्यक्तिगत दोषारोप करणारे आणि तेवढेच आचकट विचकट बाईट देण्यामध्ये संजय शिरसाट सुद्धा एक्सपर्ट आहेत. त्यांनीही तशाच प्रकारे बाईट दिलेले आहेत. आणि हे वाकयुद्ध दोघेही वाकचतुर आहेत. वाकचतुर म्हणजे बोलण्यामध्ये, आणि ते साधं सुद्धा तुमच्या माझ्यासारख्या नॉर्मल लोकांसारखं नाही. अचकट विचकट, शिवराळ, एखाद्याच्या मनाला घरं पडावीत, एखाद्याचं प्रचंड मानहानी व्हावी. आता ह्या बाबतीमध्ये हे किती एक्सपर्ट आहेत हे मी तरी काय तुम्हाला सांगू, तुम्ही सुद्धा माझ्यासारखे टीव्ही बघणारे दर्शक आहातच की. ह्या संजय शिरसाट मला असं एकदम असं हे झालं की हे काही कुंभमेळ्याला वगैरे जाऊन आले की काय, कारण इतका आमूलाग्र बदल. आणि त्यांनी त्या ह्यानं सांगितलंय त्या मुलाखतीमध्ये की जर आमच्या तारा जुळल्या तर मी उद्धव साहेबांना विनंती करून आणि एकनाथरावांची ही शिवसेना सांधण्याचा प्रयत्न करीन.
प्रयत्न करीन, फक्त आमच्या तारा जुळल्या पाहिजेत, तारा जुळल्या पाहिजेत. हे असं ते हात करून बोटं करून ते सारखं दाखवत आहेत. तुम्ही बघा त्या युट्यूबवर पुन्हा एबीपी माझावरची मुलाखत बघा. आश्चर्य वाटतं की नाही या सगळ्या गोष्टींचं. म्हणजे अडीच दोन हजार एकोणीस पासून थोडीशी सुरुवात करतो. दोन हजार एकोणीसला आदरणीय शरद पवार साहेबांनी शिवसेना, त्या शिवसेना अख्खी शिवसेना डायरेक्ट महायुतीमधून फोडली आणि आपल्या फडणवीसांना विरोधी पक्ष नेता म्हणून बसणं भाग पाडलं. आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री, आदित्य ठाकरे पर्यावरण मंत्री, ही जी काही थट्टा लोकशाहीची केली दोन हजार एकोणीस मध्ये, त्या थट्टेमध्ये संजय शिरसाट सुद्धा होतेच ना. आणि एकनाथ शिंदे आणि त्यांचा जो गट हे सुद्धा त्या त्यावेळेस शिवसेनेमध्ये होते उद्धव साहेबांबरोबर. ही जी लोकशाहीची थट्टा केली त्याच्यामध्ये आपण होतात शिरसाट साहेब. मग मी जी जे शीर्षक दिलेलं आहे साठमारी, शिरसाटांची साठमारी, तर साठमारी म्हणजे काय, तर हा मदनमस्त हत्ती किंवा माजावर आलेला हत्ती किंवा पिसाळलेला हत्ती, रागावलेला हत्ती ह्याच्या बरोबर खेळण्याचा खेळ आहे. हा एक अतिशय दिसायला क्रूर, तितकाच जीवघेणा, तितकाच थ्रिलिंग एक्सपिरियन्स त्या साठमारीमध्ये या खेळामध्ये होता. आता पेटासारखे कायदे किंवा देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर प्राण्यांच्या विषयी अनेक कायदे निर्माण झाले आणि त्याच्यामुळे आता सर्कसमध्ये तुम्हाला वाघ सिंह सुद्धा दिसणार नाही. तर साठमारी हा खेळ भारतामध्ये खेळला जायचा. बडोद्याचे सयाजीराव गायकवाड असतील, त्यांच्याकडे साठमारी म्हणजे ते टस्कर जे असतात हत्तींना काबूमध्ये आणणारे, ते अतिशय एक्सपर्ट किंवा माहूत, हे त्या पिसाळलेल्या हत्तीच्या माग तो मागं लागला की त्याला भाल्यानं जखमी करायचं किंवा माहूत हा कपाळ मोक्ष करतो. त्याचा त्याच्या हातातलं जे हुक सारखं जे अवजार असतं ते मारून किंवा भाल्यासारखं बर्चीसारखं ते मारून त्या हत्तीला घायाळ करायचं आणि नेस्त नाबूत करायचं. हा तो खेळ. तो पुढे कोल्हापूरला सुद्धा छत्रपती शाहू महाराजांनी साठमारीचं साठमारीची मैदान आहे तो कोल्हापूरला. मैदान म्हणजे काय, एक प्रचंड मोठा हा खोदलेला हौद असतो ज्याचं अगदी विहिरीसारखं दगडी बांधकाम केलेलं असतं आणि मध्ये एक खांब उभा असतो. हे साठमारीचं मैदान आणि त्याला आतमध्ये त्या स्टेडियम सारख्या भागामध्ये आतमध्ये हत्तीला प्रवेश करता येईल अशी जागा असते. आणि मग तो त्या सर्कलमध्ये त्या राऊंडमध्ये उतरला हत्ती की मग तो दरवाजा बंद करून टाकायचा आणि मग जे हे त्याच्याशी झुंज देणारे जे असतात ते भाले घेऊन त्याच्या मागं लागतात. हत्ती त्यांचा पाठलाग करतो आणि मग त्याला भाल्यानं जखमी करून करून त्या माजावर आलेल्या हत्तीला काबूमध्ये आणायचं. ह्याला साठमारी म्हणतात.
तो साठमारी खेळ हा कोल्हापूरकरांना माहिती आहे, पण सत्तेची साठमारी सत्तेसाठी सुद्धा हीच ह्याच प्रकारे कुठून का होईना सत्ता मिळालीच पाहिजे, त्याचा उपभोग आम्ही घेतलाच पाहिजे. ही सत्तेची साठमारी गेल्या काही वर्षांमधलं आपण जे चित्र बघतोय आणि जे अत्यंत दूषित वातावरण, राजकीय दृष्ट्या इतकं दूषित वातावरण महाराष्ट्रानं आज तागायत बघितलेलं नाहीये. गेल्या दहा वर्षातलं जे वातावरण आहे, किंबहुना दोन हजार एकोणीस नंतर जितकं प्रदूषित झालं वातावरण, तितकं प्रदूषण, राजकीय प्रदूषण महाराष्ट्रामध्ये झालेलं नाही. उलथापालथी ह्या सतत चालूच होत्या. छगन भुजबळ फुटले शिवसेनेतून, नारायण राणे फुटले, त्यामुळे ह्या गोष्टी चालत होत्या. परंतु ह्याचं एवढ्या मोठ्या प्रमाणात संजय शिरसाट आता उद्धव ठाकरेंना सांगायला आणि त्यांच्यामध्ये मध्यस्थी करायला निघालेत आणि मग तुम्ही विसरला हे खोके सरकार, खोके सरकार, खोके सरकार, ओके सरकार, खोके सरकार, ओके सरकार. आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, संजय राऊत बेंबीच्या देठापासून खोके ओके खोके ओके किमान दहा दहा हजार वेळा तरी म्हटले असतील गेल्या अडीच वर्षामध्ये. आणि किमान दहा हजार वेळा तुम्ही सुद्धा त्याला प्रत्युत्तर दिलंय, गद्दार गद्दार गद्दार. तुम्हाला शिवसेना नाही म्हटलेलं, मिंधे सेना म्हणतात उद्धव ठाकरे, मिंधे सेना. मिंध म्हणजे तरी काय ते तरी माहिती आहे का आपल्याला? कोणाच्या तरी टाकलेल्या तुकड्यावर ज्यावेळेस आपण पोचलं जातो तर त्याला मिंधेपणा म्हणतात. एखाद्याला देऊन उपकारित करणं आणि त्याला मिंधा करून ठेवणं. जनरली श्रीमंत वर्ग जो असतो तो आपल्यापेक्षा खालच्या वर्गाला किंवा घराघरांमध्ये सुद्धा बघा की एखादा आपण म्हणतो ना की तो त्याच्या पैशाला मिंधा आहे, कारण काय असतं की गरजेच्या वेळेस एखाद्या श्रीमंत भावाने एखाद्या गरीब त्याच्या चुलत चुलत भावाला एक बाबा हे घे पंचवीस हजार रुपये तुझ्या आजारपणाला, ते दिलेले असतात, त्यामुळे तो त्याचा मिंधा आहे असं म्हणतात ना ग्रामीण भागामध्ये. तर ही मिंधे सरकार मिंधे सरकार महाराष्ट्र शासनाच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांच्या मुख्यमंत्र्याला अडीच वर्ष मिंधे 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 सरकार म्हणून हिणवलेलं आहे. तुम्हाला मिंधेपणा वाटत नसेल किंवा तुम्हाला त्याची शरम वाटत नसेल, परंतु आमच्यासारख्या सर्वसामान्य सुज्ञ आणि सेन्सिटिव्ह मतदारांना नक्कीच या गोष्टीचं वाईट वाटलेलं आहे आणि त्याचा परिणाम आपण विधानसभेमध्ये बघितलेला आहे. आपण जे आज तारा जुळवायला ज्या निघालाय ना, या तारा तुटून त्याचं गुंडाळं भेंडाळं झालं असतं केव्हाच, गुं गुंताहून पडला असता कुठेही. हे लोकसभेच्या निकालावरून बघा, लोकसभेमध्ये भाजपचा सुद्धा सुपडा साफ झाला त्या फतव्यामुळं.
लोकसभेला भाजपला जो आत्मविश्वास होता की आम्ही अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस, अरे वाह, पंचेचाळीस आम्ही सीट्स आणू, एवढ्या मोठ्या मोठ्या घोषणा होत्या तुमच्या महायुतीच्या. अजितदादा त्याच्याबरोबर होते. दादांना फक्त एक सीट, सुनील तटकरे एकमेव खासदार, दादांच्या स्वतःच्या पत्नी तिथे निवडणुकीमध्ये पराभूत झाल्यात. आणि मग त्या फतव्याचा तो परिणाम होता. आणि मग त्या फतव्याला कसं काउंटर चेक करायचं, तर संघानं त्याच्यावर उतारा शोधून काढला, ह्याला अँटीडोट काय द्यायचा ह्या फतव्यांसाठी. तर मग संघानं तो अँटीडोट शोधला आणि तो त्या मुखांमधून वधवून घेतला. बटोगे तो कटोगे, थोडस माइल्ड केलं आणखीन, मग एक है तो सेफ है, हे उतरवलं संघानं दोन मुखांमधून, योगी आदित्यनाथ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी. आणि त्यांनी जीवाचं रान केलं. आणि संघानं जी फिल्डिंग लावली ना, ती भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना असा कुठलाही भेदभाव न करता फिल्डिंग लावली. ते राज ठाकरेंना जे आत्ता आश्चर्य वाटतंय की अरे अजितदादांना एवढ्या सीट, ते, ते परिणाम जे आहेत ते एक है तो सेफ आहे, त्याचे परिणाम आहेत ते. बाळासाहेब थोरातांसारखं सुद्धा सीट त्या ठिकाणी संगमनेरचं पडलं, हे त्या एक है तो सेफ आहेच परिणाम आहेत. तर थोडं तरी आपण अगोदर काय केलंय, तुम्ही किती वेळा त्या शिंदेंना गद्दार गद्दार गद्दार, तुम्ही निघून गेलात सगळी लोक. तुम्हाला काय उद्धव ठाकरेंनी काय बसचं तिकीट काढून दिलं होतं का सुरतला जायला? लपून छपून गेलात तुम्ही, अँब्युलन्समध्ये झोपून गेलात तुम्ही लोक. सुरतला गेलात, तिथून पुढे तुम्ही गुवाहाटीला गेलात, मग तिथे तुम्ही सगळे लोक झोपल्यानंतर एकनाथ शिंदे अं, देवेंद्र फडणवीसांना रात्री भेटायला जायचे, रात्री अपरात्री मध्यरात्री भेटायला जायचे आणि परत पहाटे त्या हॉटेलवर यायचे आणि सकाळी पुन्हा आंघोळ करून तुमच्या समोर बसलेले असायचे. तुम्ही असे लाईनशीर बसलेला होता, होय की नाही? काय झाडी काय डोंगर, ते तिथं चाललं होतं. आणि मग ते एकनाथ शिंदे बसून तुम्हाला सांगायचे काय परिस्थिती आहे महाराष्ट्रातली, तुम्ही पण बातमी ऐकत होता. मग ते सगळा प्लॅन केला, मग तुमच्यासाठी खास विमानानं तुम्हाला गोव्याला आणायचं ठरलं, गोव्यावरून तुम्हाला मुंबईत उतरवायचं अमुक एका तारखेला, आणि तिथून तुम्हाला थेट बसमध्ये पोलीस प्रोटेक्शनमध्ये डायरेक्ट राज्यपालांच्या पुढे न्यायचं. ही सगळी कवायत भारतीय जनता पार्टीनं तुमच्यासाठी पार पाडलेली आहे. आणि एवढंच नाही तर तुमच्या चाळीस एक आमदार असताना तुमच्या गटाला मुख्यमंत्रीपद बहाल केलं, हा भारतीय जनता पार्टीनं दाखवलेला मनाचा मोठेपणा आहे. तो मोठेपणा दाखवण्यामागं दुसरं एक कारण असं आहे की उद्धव ठाकरेंनी पराकोटीचा द्वेष केला, पराकोटीचा द्वेष केला की ज्याचं प्रॅक्टिकली बघायला गेला तर काहीच कारण नव्हतं, काहीच कारण नव्हतं की बाबा तुमच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीपेक्षा निम्म्याच सीट तुमच्या निवडून आलेल्या आहेत आणि तुम्हाला अमित शहांनी जर शब्द दिला असता की तुम्हाला मुख्यमंत्रीपद देणार आहोत, तर मग त्या सगळ्या ज्या सभा होत होत्या, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, देवेंद्र फडणवीस म्हणत होते, राज्यात देवेंद्र केंद्रात नरेंद्र हा नारा बुलंद झाला होता. त्यावेळेस उद्धव ठाकरे बोलले नाहीत. पण असू द्या, हा विषय आता जुना झाला. ह्या तारा जुळवण्याचं जे प्रकरण आहे ना, हे मात्र अचंबित करणारं आहे अक्षरशः. कारण या प्रकारे तारा जुळवायला जर तुम्ही लागला तर याचा अर्थ तुम्हाला विरोधी पक्षच नको आहे. जे आता बीडमध्ये चाललाय चाललाय स्वैराचार, तसाच स्वैराचार करायला मग सगळेच मोकळे, कोणी विरोध करायला नाहीच तुम्हाला. सगळेच सत्तेमध्ये आल्यानंतर काय त्या डीपीडीसी काय म्हणता तुम्ही आणि ते अमका निधी आणि त्या जिल्हा नियोजन समित्या काय आणि काय, मग सगळंच आपलंच सगळं आहे. आता येऊ घातलेल्या महाराष्ट्रामध्ये कुठल्याच निवडणुका नाहीयेत, मेजर निवडणुका, लोकसभेची पण नाहीये, विधानसभेची पण नाहीये. आता राहता राहिल्या ह्या महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, ह्या सगळ्या ठाणे महानगरपालिका, या महानगरपालिकांच्या, नगरपालिकांच्या, जिल्हा परिषदांच्या आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. तर ह्याच्यामधलं राजकारण तापायला सुरुवात झालेली आहे. त्याची प्रक्रियेला अजून कुठलाही हिरवा कंदील न्यायालयानं दिलेला नाहीये, पण त्याची वातावरण निर्मिती व्हायला सुरुवात झालेली आहे. पण प्रश्न असा आहे की लोकसभेला तुम्हाला राज ठाकरेंसारख्या माणसानं, त्यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं कुठलीही अट न घालता मोदींच्या व्यासपीठावर येऊन त्यांनी मनापासून भाषण केलेलं आहे. त्यांच्या मागण्या ज्या होत्या त्या बऱ्याच अंशी मोदींनी त्याला प्रतिसाद दिलेला आहे. मराठीला अभिजात दर्जा मिळावा ही शिवसेनेची सुद्धा मागणी नव्हती, ही राज ठाकरेंनी व्यासपीठावर केलेली मागणी आहे. तो मिळाला. सिंधुदुर्गमध्ये नारायण राणेंच्या प्रचारार्थ राज ठाकरे गेलेले आहेत. म्हणजे मग तुम्ही ह्या राज ठाकरेंचा पपेट सारखा उपयोग करता असा त्याचा अर्थ होतो ना, की यूज अँड थ्रो, वापरा आणि फेकून द्या. ह्या तारा जुळवणं म्हणजे काय प्रकार आहे हा? ज्यांना विरोधात बसण्यासाठी लोकांनी तुम्हाला खचाखच बहुमत, राक्षसी बहुमत दिलं आणि खड्यासारखं निवडून ज्यांनी हिंदुत्वाच्या निर्धारावर पक्ष उभा केला त्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार पायदळी तुडवून साक्षात काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून सरकार बनवलं आणि त्याच्यामध्ये उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले. आदित्य ठाकरेंचं काय कॅलिबर आहे तुम्ही सांगा ना. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेलं ते बालक आहे.
अहो, मुख्यमंत्री पदासाठी अजितदादांसारखा निष्णात राजकारणी गेली तीस चाळीस वर्ष धडका मारतोय, तरी ते पदापर्यंत ते पोहोचू शकत नाहीये. आदित्य ठाकरे डायरेक्ट मंत्री, हा, असे कित्येक लायक माणसं शिवसेनेमध्ये आहेत, भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. हा आर आर पाटलांचा मुलगा आहे, सांगलीच्या जिल्ह्यातून निवडून आलेला. असे कित्येक लायक मुलं आहेत ना, त्यांना आमदारपद सुद्धा मिळत नाही. कित्येक चांगले चांगले कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये, फक्त पैसा त्यांच्याकडे नाही आहे, पूर्ण गुणवत्ता आहे. असे गुणवत्तेनं ओतप्रोत भरलेली लोक सगळ्या पक्षांमध्ये आहेत, परंतु पैशाअभावी ते निवडणुका लढवू शकत नाही. पण हे जे तुमचं गणित आहे, निवडून आल्यानंतर विरोधी पक्षच ठेवायचं नाही. आणखीन एक चाललं की पवारांच्या सुद्धा, शरद पवारांचे सुद्धा जे काही दहा आमदार आहेत ते सुद्धा अजितदादांच्या संपर्कात आहेत. मग हे जे शिवसेनेचे आमदार आमच्या संपर्कात आहेत आणि मग ते आमदार आणि खासदार आम्हाला भेटल्यानंतर आपण मग आमचा विषय निघतो, आपण बरोबरच बसायचो आणि मग ते आम्हाला सुद्धा वाईट वाटतो. किती मानभावीपणानं शिरसाट साहेब सांगतात टीव्हीवर, किती मानभावीपणा. आम्हाला पण वाईट वाटतं की आमच्याच बरोबरची लोक तिकडं बसलेली आहेत, हे आम्हाला पण वाईट वाटतं मनाला. म्हणून ह्या तारा जुळल्या पाहिजेत एकमेकाशी. पण ते जे तिकडं जे राहिलेले आहेत उद्धव साहेबांबरोबर, ते तुम्हाला गद्दार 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 शिव्यांचा शिवांची लाखोली दिवस रात्र वाहत होते, त्यावेळेस तुम्हाला काही वाटलं नाही. आणि मला तर असं वाटतं ना, तुम्ही सगळी लोक, एक एक शब्द आहे आमच्यासारख्या सर्वसामान्य मतदारांना, तुम्ही ही राजकीय पक्षातली मंडळी जी आहेत ना, हे च वरून एक शब्द आहे, च वरून, दर्शकांना तुम्हाला लक्षात आलाय, च वरून तो च चा शब्द, च फॉर चमचा, चमच्याच्या च वरून समजता काय? समजलं असेल आपल्याला सगळ्यांना. तुम्ही सगळे राजकीय पक्ष मिळून आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना, मतदारांना, जे तुमच्यासाठी निवडणुकीच्या काळात सुज्ञ मतदार होतात, त्यांना तुम्ही इतर पाच वर्ष च समजता काय, अशी गोष्ट आहे. आपला कारभार सुरू झालेला नाहीये, निकाल लागून निवडणुकीचे किती दिवस झालेत, त्या संतोष देशमुखांच्या आरोपींना अटक झालेली नाहीये अजूनही. तुमच्या गृहमंत्री ती ह्याची पालकमंत्री पदाची त्याचे घोळ अजून चालू आहेत. रायगडच्या पालकमंत्री पदासाठी तिकडे आदिती तटकरे आणि तुमचे महाडचे आमदार त्यांच्यामध्ये वाकयुद्ध रोजच्या रोज चालू आहे. देवेंद्र फडणवीस त्याच्यामध्ये समिट घडवून आणतील. आणखीन तिकडे तुमचे नाईक साहेब ठाण्याला जाऊन लोक अदालत आणि जनता दरबार घ्यायला निघालेत. अगोदर तुमचं तर कारभार व्यवस्थित सुरू करा. आमचे हजारो प्रलंबित प्रश्न आहेत.
साहेब, हजारो प्रलंबित प्रश्न आहेत, ज्याच्याकडे वेळ द्यायला तुम्हाला सवड असेल ह्या राजकारणातून तर थोडासा वेळ त्याच्याकडे पण द्या. तुम्ही जेवढा वेळ टीव्हीवर माध्यमांवर बागडतायत सगळी लोक, त्याच्यातला एक पन्नास टक्के वेळ दिला तरी आमच्या बऱ्याचशा समस्या आम्हाला खड्ड्यांनी नको नको झाले प्रवास करताना. असे रस्ते आहेत. आमच्या प्रॉब्लेम्सकडे शेतकऱ्यांना ह्या शेती मालाच्या भावासाठी काहीतरी करा, सोयाबीनसाठी काहीतरी करा, कपाससाठी काहीतरी करा, कांद्यासाठी काहीतरी करा, काहीतरी करा हो. ह्या तुमच्या तारा नाही जुळल्या तरी चालतील. हा मृदुंग तुमचा जो गिटार म्हणा किंवा काय तंतुवाद्य कुठलंही असेल, सितार असेल, हे सगळं तुटलं फुटलं भंगारात गेलेलं आहे. त्याच्या तारा जुळवत बसू नका कृपा करून. आम्हाला कोणालाही याच्यामध्ये इंटरेस्ट नाहीये. आम्हाला इंटरेस्ट आहे आता तुम्हाला राक्षसी बहुमत दिलेलं आहे, एक हाती थम्पिंग मेजॉरिटी, एकनाथ शिंदे म्हणतात थम्पिंग मेजॉरिटी दिलेली आहे. त्या शिंदेंनी मिंधे न राहता शिंदे राहावं आणि माननीय डेडिकेटेड कॉमन मॅन यांनी थांबवावं अशा आपल्या प्रवक्त्यांना की आता बास करा, आता नका तारा जुळवू, कुठल्या कुठल्याही तारा जुळवू नका, कुठलेही स्वर नवीन छेडू नका, आता बास. जेवढे स्वर आणि ताल तुमचे छेडायचे ते छेडून झाले, तारा तुटलेल्या आहेत, त्या पुन्हा जुळवत बसू नका. कृपा करून आमच्या समस्यांकडे लक्ष द्या. डॉक्टर वर्गासहित शेतकऱ्यांपर्यंत सगळेजण हैराण आहेत, तुम्ही त्यांच्या समस्यांकडे लक्ष द्या, त्या भ्रष्टाचाराकडे लक्ष द्या. या तारा कृपा करून जुळवू नका आणि या सत्तेच्या साठमारीमध्ये विनाकारण सर्वसामान्य सुज्ञ मतदारांना भरडून काढू नका, एवढी आपल्याला हात जोडून नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.